आला का काय यार लावा लागला का घ्या कुठलं तर.
अरे कागद काढला.
अय आका कसलं घ्यायचं आहे?
इकडचं घ्या
कुठलं ते?
मला पण असलं.
बारकं.
तुला कसलं घेतलं ते?
हा.
लाल ला कपडे पण लाल अन,
हो. ए, लय बारकाय ते.
आ
लय बारकाय.
किती कालवा करते, किती कालवा करते.
लय बर काय <laughs>
ना माझं वजन
मोना तुला आवडले का ते?
होय आणि त्याला
बघ आणते कुठले घेतले.
गुडी लय बोलायला लागली असं वाटत नाही का तुम्हाला?
मग बोललेच पाहिजे आहे ना कुठे
शांत शांत.
आता कोणी आवाज काढला जोरात?
<laughs> या गुड्डीनं ऍक्टिव्ह आहे ती.
एक दिवस
तुला आवडलं का हे? हा इकडे समोर ये, इकडे असा समोर ये. तुला आवडलं का? का दुसरं बदलायचं आहे?
दीदीला बी दप्तर घ्या, ती बॅग राहू द्या, ती कपड्यांची तुमची बॅग आहे.
तेच पाहिजे ना. तुला आवडलं का? हीच घेऊया का दुसरं? कुठ तू शाळेला जाणार का?
गरीब दिसतोय का?
का दप्तर फाडून टाकणार? नाही
पेन्सिल खाती.
पेन्सिल खाणार का? <laughs> मला तुला लालच ये.
होय.
आणखी तुला
तिला बी दप्तर घ्या, ते तुमची बॅग तुम्हाला राहू द्या.
अं, तुला
हा
बॅग तुमची तुम्हाला राहू द्या, दप्तर घ्या हिला बी.
बरं ती ये मागच्या एकदा दप्तर.
कप्प्या कप्प्याचं
पाच पाचवीला आहे ना त्यात.
हा हसली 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 लगेच हसली.
ते बघ ते
ती टिकाऊ घ्या, वर्षभर बी टिकत नाही ह्यांना दप्तर.
तीन तीन कप माझं पण तीन.
आधीच तोडते ते, दोन महिने बाकी आहे तर.
अगं लेकरा किती जरी कठीण घेतलं तर ती चेपटणारच, खोलणार.
ही तीन कप तीन कप आहेत.
हा
हुडकून हुडकून
<laughs>
तू विचार करते.
किती व्यवस्थित आहे तर भरपूर कप्पा बंद बी आहे तर मोठं.
नाही नाही माझे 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 माझं माझी बघ माझ्या परी आहे.
आणतो तुला तुला पाहिजे का ते? नग तुला राहू दे तुला.
माझे परी फळा काय हा घुमलंय तर
तू जाणार का शाळेत? नाही.
ती
बुडी तुझ्या माझे नाही मला हे पाहिजे.
ए हेच भांडणं करायला लागला काय? हाय का?
ते बारक आहे, ती लाल लाल हिला असू द्या.
ती ही जरा ऍक्टिव्ह, ती मधली जरा ऍक्टिव्ह वाटते.
लाल जे आहे का नाही, लाल मोनाला असू द्या, ते मोठा आहे, ती बारक आहे.
हा लाल दे म्हणाल.
ठीक आहे, जायला कप्पा नाही तर
बरं दुसरं लाल असलं ते.
काय
हा थांब.
लय कुठे आगाव झाली.
आगाव नव चप
दी मला की
नका बारकाय घेत तू बसत नाही तर पुस्तक बंद करा, टिकाऊ द्या.
चॅप्टरपणा करतीय हाय ना कुठल्या? आधी म्हणली ती पाहिजे मला ना, आता घेतलं आता पुन्हा बदलायचं नाही बरं का?
देत नाही ह्याला.
हा
दुसरीला गेली
किती दप्तर आहे ते?
द्या मम्मीकडं.
हा
दप्तर किती आहे ते?
म्हणजे
दप्तर किती आहे ते? पुस्तक किती आहे?
तेच विचार, गणित, मराठी, इंग्रजी.
आता आता कोण राहिले?
ए एकच पुस्तक.
मोनाला मोनाला
ती कलर नाही गोड वाटत.
ती एका टाका
एक दोन तीन तीन कप आहेत ह्याला.
हा
वरचा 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 करून द्या मला.
दमान दमान.
मम्मी ह्याला तीन कप आहेत.
शी बघा ह्यातलं.
बघ
खाली म्हणजे खाली बाय सगळ्यात खाली आहे बाय.
कोण आहे ही?
ह्या ती या महत्वाचं दिसतंय.
ही मला गुलाबी गुलाबी.
बरं.
बारकच लागतंय.
ती बारका ही, ती बारका ह्यात.
त्याच्यात एक लाल आहे.
ह्यातलं की तुला
हा हे मोने की माझ्यासारखं माझ्यासारखं राणी ही घे.
थांब इकडं आण. गुलाबी
हा मोनीचं माझे
आ- आता अक्काचं मन बदलायला लागलं बरं का.
अडकव बरोबर.
आता अक्काला वाटतं दुसरं घेऊ
नाही, अडकव म्हणते अडकव.
है ना अक्का? कुठलं घ्यायचं? त्यातलं बघ अजून पाहिजे असलं तुला तेच पाहिजे का
नाही. वा मला गुलाबी परी माझी होती परी.
वयानुसार असतं. ह्यातलं की घ्यायचं असलं तर कुठे ह्यातलं की
गोडे? तुला ते पाहिजे का?
हा, ती चांगला आहे.
हा
हा नाही
ती पण चांगला आहे.
बुडी मला परी फार काय परी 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 परी
कुठे ही घाण होत नाही लय.
बरं असू तिला आवडले असू ते.
पप्पा चांगलं मोठा आहे बघा डबा बाटली यात बसते बघ कुठे.
पण डबा
ते वह्या पुस्तकाचा गुतवशील त्याला इकडे
काय नाही मला निवांत आहे.
लांबडा हिच्यापेक्षा लांबडा.
काय नाही निवांत.
गोष्ट करावं.
ठीक आहे कलर गोडा आहे.
घ्यायचं पाणी सोमवारी पाहुणा आहे आपला.
घे ना
ती नको राहू दे, ती दे पसंतीच घे.
हा
बाळा लक्षात नाही आपण शिकला
तीच तिला तीच पसंत दे.
आवा बंद टिकावायचं याच्यावर
असं की
चालत यायचं म्हणलं त्यांना गाडकून
किती ठिकायचं असं दे तीच तिला दे ती.
मला तर मी गाडी मला
धर हा धर.
हा घे गोडल्या तुझी तिला. हा तिला आवडलं नाही ना
उकलू नका सगळी दप्तर फाडली पिशवी याची.
माझी आहे.
नेट ठेव हाय असं
अगं माझी अशी पप्पा माझ्या परी परी माझी पण परी फरक आहे.
गटा लावून ठेवते. हा तुला तीच भारी आहे ना? परी फ्रॉक आहे का तुला काय?
हिनं नाही बदलली बघा माझं तीच आहे म्हणते.
कोण
आणि बारकी
ती जरा ऍक्टिव्ह वाटते, पलीकडली आहे ना ती जरा ऍक्टिव्ह वाटते.
नाही, ही मस ऍक्टिव्ह आहे, ही मस.
हा ती ती
<laughs> ऍक्टिव्ह हुशार आहे सगळ्यात.
बोलू देत नाही कोणाला पुढं.
अजून पहिली नाही तोपर्यंत सतरापर्यंत तिचं पाड पाडायचं.
तुम्हाला एक इंग्लिशला टाका म्हणतो, एक इंग्लिश मिडियमला टाका, पूर्ण इंग्लिशला टाका पूर्ण.
<laughs> बघूया बारकीला टाकू बाडकुरी.
गेली.
<laughs>
हा यश केस कापाय गेला.
गेलाय.
तिला टाका आता ह्या वर्षी ड्रॅगनची तिला टाका ह्या वर्षी दप्तर घेतलंय आता.
हा पूर्णाला हिला वे अजून एक वर्षभर जाऊ दे की.
ह्याची गाडी येते का तिकडं? शिंदे शाळेची गाडी येते का?
नाही हो
लोटवाडी जाते गाडी.
नाही येत.
येत असेल आपल्याला माहित नाही लांब.
पप्पा दप्तर.
हा जाणार का शाळेला तो?
यात आता काय काय करायला घ्यायचं.
आणू ए आणू शाळेला जाणार का तो?
चांगले
शाळाच्या
मला नको चहा धरा पित्त झालंय.
लय बाहेर झालंय.
मी नव्हती देत तरी मी देतच होती तुम्हाला. भारी झालं काय झालं का? ठेवा आता हे दप्तर जे तुमचं तुमचं.
चहावाला बी आला पाहिजे. चहा.
हो चांगले.
बस का आणू आता?
आणू आणू आता आता काय रा रात्री झोपताना सुद्धा दप्तर झाकून झोपायचं हो.
आता काय घ्यायचं? आता पाटी घ्यायची, पेन्सिल घ्यायची,
नाही पाहिजे.
वही पिन घ्यायची.
लोटवाडी नाही रूटच्या गाडी, लोटवाडीला गाडी नाही,
काय ग?
हा नाही तरी म्हणलं.
लोटवाडीला गाडी नाही.
माझं गुलाबी दप्तर,
लोटवाडीला सकाळची एक दुपारची एक लोटवाडीला परत काय?
नाही नाही, शाळा त्या वरच्या शाळेची गाडी नाही लोटवाडीला.
हा.
अहो अजून एक दोन वर्षांनी पुन्हा सोडायला यायची तीन चार पोरासनी, गाडीच करायची नाही. डायरेक्ट तिघं चौघं बिर होती मोठी जबाबदारी सगळी इकडे आणायची त्यानं.
बाबा माझा कप्पा किती मोठा
हिलाच इंग्लिशला टाकाय पाहिजे.
कितीला
तिला टाकाय पाहिजे इंग्लिश. तो भावना अच्छा
पहिलेला जाईल का आता ती?
नाही चल चहा नको.
हो.
नाही.
हे बारक्या
चार पाच घ्यायची.
त्यात का टायमिंग आहे.
ही पण इंग्लिशलाच आहे ना?
पाला एक आया
इंग्लिशचा
एका काला काठीला एक.
होय.
इंग्लिशचा फायदा होतोय अकरावीला पण.
चार पाच.
आपण सांगितलं होता का तुम्ही आपण सांगितलं
नाही, आम्ही
असं आहे.
कितवीला आहे शाळेत? आता नववीला आहे.
लोक मुंबईला त्यामुळे
या वाचून त्यांचं बरं.
काढू फोटो कसं ते घ्यायचं त्यांच्या ह्यांच्या हातात मोबाईल आहे, त्यांनी काढू द्या त्यांनी.
कोण? आमच्या दोघीचा काढायचा.
होय की मग त्यांनाच काढू द्या ना फोटो.
हा.
त्या अनुसा बी काढा की.
आणू दोन झाले, एक बारकी आणू एक मोठी आणू.
हा, आणू आणू काढा. नव्या लोटवाडीचं का जुन्या हो तुम्ही?
नव्या.
अरे मग आमच्या गावाला जाईल तुळशीराम मोरे चेअरमन भाव जायचं.
होय.
हा.
अरे अजून काय घ्यायचं पोरांना?
पेन्सिल.
वयन पेन्सिल झालं का?
अगं तू बोल की आता घेतलंय का? बरोबर बस.
शिशी पेन्सिल खोडलं भर काय
ते नाही बोलत ती नाही मिळत का हाय?
तुला काय हा
पेन पेन मला एक.
बर बर
मला पण पेन. मला मला शिशा आहे.
आहे का?
आ बाबा मला पुस्तक.
हा घेतली ते आप आबान दिलेत लिहून घ्यायची आता.
तसली बुद्धी म्हातारची.
हम्म, दिले दिले चिठी लिहून दिले.
आम्हाला पण व्हायचे घे.
मला पण घ्या आता एक पुस्तक.
बरं बरं घे.
मला सोडलं. पेन्सिलचा बॉक्स.
हा
पेन्सिलचा बॉक्स.
बर बर.
पप्पा आणू काय म्हणते?
आणू तुला काय पेन्सिल खायला?
पेन्सिलचा बॉक्स.
<laughs> नाही म्हणते.
पाटे
बरं बरं पाटी घ्यायची का? बरं बरं.
पाटे आहे की खायते की घरी?
तर घेतलंय बघा आज सगळ्यासनी दप्तर ही घेतली ती पोरं झाली ती खुश.
खुश.